आंबेगावात पालखी सोहळ्यातील मानाचे अश्वपूजन संपन्न. श्री.संतशिरोमणी नामदेव महाराज पालखी सोहळ्यातील मानाचा अश्व असणाऱ्या सेवेचा शेरा अश्वाचे सेवेचे पंचवर्षपूर्तीनिमित्त बेलदरे फार्म हाऊस, तुकाराम नगर, आंबेगाव येथे पूजन करण्यात आले. हबप ज्ञानेश्वर महाराज कदम मोठे माऊली यांच्या हस्ते अश्वपूजन आणि कीर्तन सेवेचे आयोजन देखील करण्यात आले. अश्वपूजन सोहळ्यादरम्यान कीर्तनासाठी समस्त आंबेगाव भजनी मंडळ, क्षत्रिय मराठा वारकरी संप्रदाय संस्था दिंडी क्रमांक 97 व गोरेकर वारकरी संस्था दिंडी क्रमांक 11 यांची साथ संगत मिळाली. यावेळी बोलताना कदम महाराज म्हणाले की संत नामदेव महाराजांच्या पालखी सोहळ्यात 5 वर्ष अविरत श्री सेवा करणारा मानाचा अश्व हा बेलदरे कुटुंबियांचा आहे, ही मोठी भाग्याची गोष्ट आहे. संत शिरोमणी नामदेव महाराजांनी घुमानपर्यंत भागवत धर्माची पताका फडकवली. त्या भागवत धर्माची सेवा बेलदरे कुटुंबीय करत आहेत. संत सेवा हीच ईश्वर सेवा होय. उपस्थितांचे स्वागत अशोक बेलदरे व प्रथमेश बेलदरे यांनी केले. कार्यक्रमाप्रसंगी माजी नगरसेवक शंकरराव बेलदरे पाटील, युवराज बेलदरे, हबप लहू महाराज जाधव, रंगनाथ महाराज, ढेरे महाराज, माजी सरपंच दीपक बेलदरे, राणी बेलदरे, संतोष ताठे, भगवान खेडेकर आदींसह आंबेगाव परिसरातील भाविक उपस्थित होते.
नमस्कार, मी प्रथमेश बेलदरे. जसं की तुम्ही बघू शकता, आज आपल्या इथं अश्वपूजन ह्याचा सोहळा आहे. हा आमचा घोडा शेरा. तर ह्याला आज 5 वर्ष नामदेव महाराजांच्या पालखीच्या सेवेत पूर्ण झालेलं आहेत. आम्ही पूर्ण बेलदरे कुटुंबीय गोसेवा करतो आणि ह्या ठिकाणी आपल्याला आता जवळजवळ 25 वर्ष गोसेवेत पूर्ण झालेले आहेत आणि अशीच आपली सेवा पुढं संत कृपेने चालू राहील आणि संतांच्या नामस्पर्शाने सगळं आपलं जे काय सेवा आहे ती नेहमी पूर्ण राहील. आणि आज आंबेगाव पंचक्रोशीतील सर्व हरिभक्त पारायण इथं उपस्थित आहेत आणि आज आपलं इथं ज्ञानेश्वर महाराज कदम मोठे माऊली यांचं आज आपण कीर्तन इथं ठेवलेलं आहे. तर या सर्व कीर्तनाचा लाभ घेण्यासाठी आपले पंचक्रोशीतील सर्व लोक इथं आलेले आहेत. धन्यवाद.